पावसाळा आला म्हणलं की झाडं लावायला चालू होतात, म्हणूनच आम्ही कुंड्या आणून झाडं लावायचं ठरवलं. अर्थातच मला त्यातली काही फारशी अक्कल नसल्यामुळे मी फक्त बघायची आणि शिकायची भूमिका घेतली. माझ्या जावेला त्याच्यात प्रचंड आवड आहे, त्यामुळे तिनं झाडं लावायचं ठरवलं. सगळ्यात पहिल्यांदा कुंड्यांना मागच्या साईडनं होल पाडून त्यामध्ये थोडीशी दगडं टा घातली आणि त्यानंतर त्याच्यात वाळू मातीचं मिक्सचर टाकलं आणि त्यामध्ये कढीपत्ता, त्यानंतर नागवेल आणि मधुमालतीचे रोप लावायचे ठरले. कुठली रोपं कुंडीत लावायची आणि कुठली खळात लावायची हे मला तिनं समजून सांगितलं. आता मला थोडंसं त्यातलं नॉलेज आलं आहे असं मी म्हणेन, पण खरं तर खरं सांगू का, काहीच आलेलं नाही आहे. मी आपलं तिनं सांगेल तसं केलं आहे. आता बघू कशी झाडं जगतायत ते मी लावलेली. मी तुम्हाला नक्की दाखवीन की मी लावलेली झाडं केवढी वाढली आहेत आणि जगली आहेत का नाही ते. सो स्टे ट्यून, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर.